नमस्कार मित्रांनो, तर आपण कोल्हापूरमध्ये आहोत आता. तर माणसानं वगैरे सोडली, आपलं काम झालं आहे, आता आपल्याला निघायचं आहे घरी. तर रात्री पण आपल्याला निघायचं आहे लवकरच, मुंबईला जायचं आहे आपल्याला पण. तर आता आपण कोल्हापूरमधून आपण चाललो आहे घरी. तर आपल्याला आज दिवसा प्रवास करायचा आहे आपल्याला आंब्या घाटातून. त्या दिवशी आलो होतो आपण, रात्री प्रवास केला होता. तर आता आपल्याला दिवसा प्रवास करायचा, तर कसा होतो दिवसाचा प्रवास बघूया आणि काय काय बघायला भेटतं नवीन नवीन बघूया. तर काल पण आपला मित्र भेटलेला, आपला फॉलोअरच होता, बरेच दिवसांनी भेटला. तो देवरुखचा आहे, आपण त्या भागातूनच जाणार आहोत. बघू त्याला फोन वगैरे करू, जर आलाच भेटायला तर आपण भेटू परत. तर आपल्या प्रवासात तुम्ही बनून राहा. तर चला आपण जाऊया, निघूया. आता आपण थांबले थोडा बाहेर येऊन कोल्हापुरातून, आतमध्ये गर्दी होती. तर बघा आपल्या IDला पण फॉलो करत जावा, इंस्टाग्राम ID आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, mandangadcha eecowala आपलं चॅनल पण आहे. तर निघूया आपण. नाश्ता वगैरे केला आम्ही. बाहेरचं बघा ऊस बघा, ते इकडं ऊस बीज इकडे विषय आपण पन्हाळा वगैरे क्रॉस केलाय आता. पन्हाळागड इथं राईटला जातो आपण, त्याच्या आता पुढे होऊ. आणि ते राईट साईडला जे दिसेल तिथून जो फाटा गेलाय समोरून, तो ज्योतिबाला गेलाय. आपण आलो होतो आता 2 दिवसा 3 दिवसाआधी आपण आलो होतो. इथून ज्योतिबाला जवळच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. हा जो फाटा आहे तो ज्योतिबाला गेलाय. तर आपण निघालोय आता. मस्त व्ह्यू आहे, दिवसाचं वातावरण चांगलं असतं, खड्डे वगैरे पडले ते दिसतात तरी, रात्रीचा धुका पण असतो, दिसत पण नाही काय, आणि कंटाळा येतो गाडी चालवायला. बघा नजारा कसा आहे, एक नंबर. आता भेटू आपण घाटाच्या आधी ते CNG वगैरे भरून, मग बघू जेवायचं वगैरे कसा काय प्लॅनिंग आहे. तर चला बघा कसा मस्त वातावरण आहे एकदम. तर शाहूवाडीमध्ये आपण आलोय, मलकापूरच्या जवळपासच आहोत आपण आता. तर चांगल्या मोसमला निघालो तर प्रवास चांगला होतो आणि काही विषय राहत नाही आपल्याला पण. आत्ता मगाशी थोडे पोलीस वगैरे भेटले. तर बाबा एक एवढं नक्की आहे, लांबचा प्रवास करत असताना कागदपत्रे गाडी वगैरेचं सगळं क्लिअरच ठेवा, म्हणजे टेन्शन नाही राहत आपल्याला पण बिंदास. आणि पहिली गोष्ट, त्यांनी आवाज वगैरे सिटी वगैरे मारली तर थांबा, हे महत्त्वाचं आहे. जर थांबलात नाही तर कन्फर्म फाईन पडणारच. तर आपण पण आपल्याला थांबवली, पण आपला काही विषय नाही, आपण एकटंच आहोत आणि सर्व क्लिअर आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन राहत नाही.
तर चला आता एक अर्ध्या तासामध्ये आपल्याला पण घाट भेटणार आहे. दिवसाचा दाखवतो तुम्हाला घाट कसा आहे. आपल्याला 2 दिवस रात्रीचाच भेटला बघायला, आता दिवसाचा घेणार आहोत आपण घाट, बघणार आहोत मस्तपैकी. आणि मग साखरपा मार्गेच आपण वरती चढून देवरुखकडून संगमेश्वरला आपण जाऊ, मग ते बेस्ट रूट आहे. पाटण वगैरेचा रस्ता खूप खराब आहे, त्याच्यामुळे आपण तिकडे गेलोच नाही. कराडला पण ट्रॅफिक असते दिवसाची खूप, त्याच्यामुळे आपण हाच रस्ता निवडला आहे. तर हा व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून फायनली आपण आलोय. दिवसा प्रवास करणार बोललो तर आंबा घाट तुम्हाला दाखवायला लागेलच. तर आपण आंबा घाटाच्या इथं आलोय. सीन बघा कसला आहे आंबा घाटामध्ये. खाली पूर्ण अशी दरी दिसते, हे बघा खाली हा पूर्ण घाटच आहे, असा सरळ असा गेलाय तिकडून आणि त्या तिकडून पार झालाय, खाली उतरला तो तो कॉर्नर साईडला गेलाय पूर्ण एकदम. एवढा पूर्ण घाटच आहे. आपल्याला जायचं आहे तिथे खाली, पण एवढा पूर्ण फिरून जातो. आणि आपली गाडी बघा घाटामध्ये कसली चालते एकदम. तर गाड्या वगैरे लावायला जागा कमी आहे, त्याच्यामुळे आपण निघूया तिथं. आता घाट वगैरे पार करू, मग अर्धा तास जाईल. आता आपल्याला जायचं आहे लवकरच, मुंबईला पण जायचं आहे, आराम पण पाहिजे थोडासा. बघा सावकाश नव्हते, गेअरवरतीच न्यायला लागते गाडी, ब्रेक काय असर करणार नाही. असे डोंगर आहेत त्यांना बघा हे अशी जाळी लावलेली आहे, जेणेकरून दरड बिरड कोसळणार नाही, दगड वगैरे खाली येणार नाहीत. गाडी पण दमली आता, 2-4 दिवस कंटिन्यू रनिंगच चालू आहे. आज पण तिला विरारमध्ये पण न्यायचं आहे, मग आपण धुवून वगैरे मस्तपैकी तिला एकदम ठेवणार. चला आता आपण पुढे बघूया. रस्त्याचं काम पण चालू होतं, रात्री बघितलं, दिवस रात्र काम चालूच आहे. तर आपण पण निघूया पुढे जायला. आपल्याला जेवायचं पण आहे, जेवलो नाही अजून, जेवायला पाहिजे टायमात. भूक लागली तर जेवणा भाग आहे, आता भूक मरून जाते. आपण पण निघणार आहोत, तर चला निघूया आपण. बड्डे पण आहे भावाचा आपल्या, तर बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आता घरी बड्डे पण सेलिब्रेट करायला भेटतोय की नाही. चला सोबत राहा माझ्या व्हिडिओमध्ये बनवून, तुम्हाला प्रवास दाखवतो दिवसा आंबा घाटचा प्रवास. टर्निंग आहेत तसेच महाबळेश्वरच्या घाटासारखेच आहे तसे. अजून धुकं वगैरे पडत नाही, रात्री पण बघितलं आपण. तिथे पण मंदिर पण आहेत. ते वरती बघा काम चालू आहे बघा, किती रिक्सवरती काम करतात हे लोक पण.
काम बघा किती आहे, जीव टाकून पूर्ण काम, जीव सोडून टाकलेलं आहे. काम बघा काय लागतंय बाबा. हे बघा, नारळ घेऊन चाललेत तिकडे, डायरेक्ट बीच वरतीच द्यायला चाललेत. तर आपण घाट वगैरे उतरून घेऊयात, मग आपण भेटू जेवणाच्या ठिकाणी. फायनली आपण आता साखरपा वगैरे क्रॉस करून आता आपण आलोय. तर बघा, बघू शकता तुम्ही, आता आपण चाललोय देवरुख मार्गे. आता 3 वाजले, आपण काही जेवलोच नाही, घाटामध्ये काही आपल्याला खायला मिळालंच नाही. तर आता आपण बघू देवरुखलाच जाऊया, काहीतरी चायनीज वगैरेच खाऊया शॉर्टकटमध्ये. तर आपण जेवढं लवकर बसू तेवढा आपल्यासाठी फायद्यात आहे. इथं पण आता पॅचेस भरतायत रस्त्यांचे पण. तर ठीक आहे, आपण जाऊया देवरुखमध्ये, देवरुखला बघूया. गरमी होते, थंडी काय लागतच नाही, ते आपण AC VC लावून चाललोय. तर चला आपण देवरुखला एक 15-20 मिनिटाचा रस्ता आहे, क्रॉस करून घेऊयात. आलोय बघा आता आपण देवरुखमध्ये एंटर केलाय आपण. इकडं लेफ्टला जातो तो पण रत्नागिरीत जातो, पाली मार्गे डायरेक्ट पालीला खाली उतरतो. तर इकडं मार्लेश्वरला पण जायला 15 किलोमीटरवरतीच आहे, जास्त लांब नाही. तर आपण बाहेर बायपासवरून डायरेक्ट आलोय बाहेर पडून संगमेश्वर रोडला. तर बघूया गॅस वगैरे आपल्या आहे तशी, पण भरून घेऊया जर असली तर. बघा कसं आहे आपलं देवरुख, एक नंबर आहे स्पेस, गाड्या वेड्यांना बाहेरून केलेलं आहे ते, खूप मोठा आहे देवरुख. पंपावरती आलोय गॅस भरायला, गॅस आहे आपल्याला भेटेल. चला गॅस वगैरे भरू, मग आपण भेटू. थांबलोय आता आपण जेवायला, म्हणलं जेवून घेऊया, नाही तर उशीर होईल, भूक मरून जाईल. आता तर थोडी मेलेच आपल्याला, तर 4 वाजायला येतीलच. गाडी पण बोललो, गाडीला पण आराम पाहिजे, गाडीला आराम दिला. आपला मित्र पण ह्याच गावचा आहे, काल रात्री भेटला तो, देवरुखचाच आहे. तर काहीतरी मागवलं, आता ऑर्डर केला आहे. तुम्हाला माहितीच आहे आपला उपवास वगैरे नसतो, तर आपण शॉर्टकटच चायनीजच मागितलेला आहे. तर खाऊन वगैरे घेऊया, मग निघू आपण. जायचं अजून 3-4 तासाचा प्रवास बाकी आहे. चला.
जवळपास आलोय आपण संगमेश्वरच्या. ब्रिज आपण क्रॉस करतोय. तर आपल्याला आता 5, 5:30 पर्यंत आपल्याला पोचायचं आहे चिपळूणला. त्याच्यानंतर 3 तासाची परत रनिंग होणार आहे, ते पण आपल्याला कंप्लीट करून थोडा आराम करून आपल्याला मुंबईला पण निघायचं रात्रीत. तर बघूया आता संगमेश्वर आलंय. संगमेश्वरमध्ये आलोय बघा इकडं. संगमेश्वरवरून आपण राईट मारून आपल्या मुंबई गोवा हायवेला आपण मिळणार. शेवटी शेवटी रस्ते खराब आहे तिकडे थोडेसे. चला आपण हायवेला आपण जॉईंट होऊयात. संगमेश्वरची नदी आपण क्रॉस वगैरे केले. आता काय आपल्या रोडला लागल्यावर ऐकत नाही आपण, पटपट पटपट निघून जाऊ. संध्याकाळ व्हायलाच आले, 5 व्हायला झालेले, 5 वाजून आता गेलेत. <clears throat> चला आपण आता डायरेक्ट भेटू चिपळूणच्या आसपासच. सावर्डेमध्ये आहे मी आता. सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे एक स्पर्धा आहे तिकडं. आपण आलोय सावर्ड्यातून, आता क्रॉस होतोय चिपळूणकडे. 10-15 मिनिटातच आलो आपण संगमेश्वरवरून. तर बघा सावर्डे, इथे डेरवणला पण बघण्यासारखं आहे, जवळच आहे इथून. मस्त मोसम आहे एकदम. खूपच क्रॉस करून घेतला तर आपण आता बघू चिपळूणला एकदा गॅस भरून घेऊया. तर मंडणगडात असली तर परत भरू, नाही तर मग राहू देत, आपल्याकडे गॅस पुरेसा आहे. तर निघूया आपण. फायनली चिपळूणमध्ये आपण एंटर केलाय आता. बघा मस्त सनसेट आहे, संध्याकाळच्या वेळेस आपण आलोय चिपळूणमध्ये. तर इथे पण गॅस आहे स्टँड जवळ आणि बाहेर पण आहे. तर बघूया कुठे भेटेल तिथे भरून घेऊ, मग मंडणगड रिटर्न होईल ते आपल्या जाऊन घरातून. काम कधी कंप्लीट होईल काय माहिती नाही, पण नुसतं चालूच आहे सगळं खोदाखोद रस्त्याची. रॉंग साईड विन साईड मारून येतात सगळे, काय बाबा समजतच नाही. रिक्षावाला बोले तो विषय हार्ड आहे. जे बघा एक नंबर रिक्षा नटवली इथं पण, पूर्ण झगमग करून टाकले रिक्षा.
बघूया इथं गर्दी असली तर आपण पुढे जाऊ. तसं काही गॅस वगैरे आहे आपल्याकडं, पण तरी पण भरून घेऊया, म्हणजे टेन्शनच नाही. गर्दी असली तर डायरेक्ट बाहेर. आहेत गाड्या तशा, आपण बाहेरच जाऊयात, गर्दी आहे इथे. ठीक आहे, चला बाहेर आपण जाऊ. आलोय फायनली पुढे आपण पंपावरती. आतमध्ये गर्दी होती बाजारामध्ये, इथं गर्दी वगैरे काही नाही. बघा ढग बघा, एक नंबर झाले सीन. आता आपण गॅस वगैरे भरूयात, मग निघू आपण खेडला जायला. काळोख होता होता एंट्री मारली आपण खेडमध्ये. आता आलोय, 6 वाजलेत तरी आलोय बऱ्यापैकी टायमिंगमध्ये आलोय आपण. तर खेडचं पण इथं काम चालूच आहे. तर आता आपण भरणे नाक्यावरून पुढे जाऊयात. थोडीशी गर्दी भेटेलच आपल्याला. तिथून क्रॉस होऊन मग आपण बघूया. दस्तुरी पर्यंत खराब आहे रस्ता पूर्ण, पण दस्तुरी वगैरे क्रॉस करून मग आपल्याला मंडणगड जायचं आहे. तिथून परत 1 तासाभरची रनिंग आहे. तर भेटू आपण दस्तुरी फाट्यावरती, बघू एक चहा वगैरे मारला तर मारूया, नाही तर निघून जाऊ. खेडचं पोलीस ठाणे क्रॉस करतोय आता. थोडी गर्दी बोललो होतो होईलच, होती थोडीशी गर्दी. ठीक आहे, आता क्लिअर झाले, आपण पण निघूया आता. एक तासाभरामध्ये आपण मंडणगडात जाऊया आणि मग आपल्याला बर्थडेचा केक पण घ्यायचा. बघू आता समीला किती टाइम झाला तर 9 वाजेपर्यंत जाणार असलो तर घेऊया केक. आलोय बघा दस्तुरी वगैरे फाटा क्रॉस केला, आता आतमध्ये आपल्या मंडणगड रोडला लागलोय, खेड मंडणगड. तर आता बघूया, रस्ता पूर्ण खराब आहे दस्तुरी ते खेडपर्यंत, पूर्ण गाडीची वाट लागून जाते. हे बघा इथे पण आपली लाईन आहे, इथूनच आपली लाईटची लाईन, मेन लाईन इथूनच येते. आपण आता डायरेक्ट मंडणगडमध्ये बघू. आता इथून पण रस्ता खराबच आहे मध्ये मध्ये. ठीक आहे, आता आलोय जवळपासच, भेटू आपण मंडणगडात. फायनली आलोय आपण मंडणगडात. आता एवढ्या लांबचा प्रवास करून आपल्या भावाला बर्थडेचा केक पण घ्यायचा होता, तर आपण केक वगैरे घेतलाय आता. आणि जीवनला पण पेस्ट्री पाहिजे, ती पण घेऊ आपण. तर केक बिक घेऊन आता निघूया आपण घरी. चला कर दो, पॅक कर दो.
आलोय आता, तुळशी वगैरे क्रॉस केला. मंडणगडात गर्दी होती CNGला. आपल्याकडे काय CNG return होईल, टेन्शन नाही. तर आता वाजलेत पण 8 वाजायला आलेत, तर बऱ्यापैकी आलो टाइमशीर. जीवन पण चाललंय आता जरा मुंबईलाच. त्याला पण एक पेस्ट्री घेतली, त्याला द्यायची आहे, भेटेल आपल्याला मध्ये रस्त्यामध्ये. तर मग तिथूनच आपण मग घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन बर्थडेचा केक वगैरे कापूया आणि मग निघू मुंबईला जायला आपल्याला पण. पण थोडं लेटच निघू. तर चला, तुम्हाला व्हिडिओ वगैरे कशा वाटतात त्या कमेंट करून सांगत जा. काय दिसत नाही कालोखातून. भावाला पेस्ट्री घेतली तर जेवूया.
मस्तपैकी.
हे घे पेस्ट्री.
हे बघा, भावाने आपल्याला खायला आणलं नाही आणि हा आता परत रात्री निघायचा परत.
भेटला बाबा एकदाचा, 2 दिवसांनी गावाला आलोय. चला जातोय आता मी पण घरी, उशीर झालाय.
किती वाजता निघशील?
निघन 11-12 पर्यंत निघन.
आला 4 दिवस.
फायनली आपण आता आलोय घरी. 2 दिवसाचा प्रवास होता, आपण आलोय आता कोल्हापूरवरून घरी. तर केक वगैरे आणले, आता आपण करूया सेलिब्रेशन. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा सगळ्या लोकांनी. तर चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.